लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे नैना विचार करते की हा तर अद्वैत कधीकाळी माझ्या प्रेमामध्ये वेडा होता, मी याच्याकडे काहीही मागितलं तर कोणताही विचार न करता मला देऊन टाकेल, म्हणून ती डायरेक्ट अद्वैतकडे नेकलेस मागण्यासाठी येते आणि आपल्या इथला सोन्याचा आणि डायमंडचा जो एक्सक्लुझिव्ह नेकलेस आहे तो लवकरात लवकर मला हवे. यावरती अद्वैत तिला तडक उत्तर देतो, तू माझ्याकडे नेकलेस मागणारी कोण? तू का माझ्याकडे नेकलेस मागशील? तुझा नवरा आहे, जा जाऊन त्याच्याकडे नेकलेस माग. यावरती नैना म्हणते, मी त्याच्याकडे का नेकलेस मागेन? मी न आबांकडे नेकलेस मागेन. तुला द्यायचा असेल तर नेकलेस दे, नाहीतर मी आबांकडे नेकलेस मागते. असं म्हणत नैना आता अद्वैतला मी आबांकडे नेकलेस मागेल अशी धमकी देते. अद्वैत म्हणतो, धमकी कुणाला देतेस? मला? मला धमकी देतेस? ते बघ, तुला जे करायचं ते कर, मी तुला नेकलेस द्यायला बांधील नाहीये आणि मी तुला नेकलेस देणार सुद्धा नाही. असं म्हणत अद्वैत आता इकडे नैनाला चांगलंच फटकारतो आणि तुझा माझा संबंध तरी काय? यावरती नैना म्हणते, कधी काळी माझ्यावरती प्रेम केला होतास हे विसरलं का? यावरती अद्वैत म्हणतो, विसरलं नाही, त्याचाच मला पश्चाताप होतोय. या सगळ्या गोष्टीमध्ये मला इतका पश्चाताप होतोय की कधी काळी मी तुझ्यावरती प्रेम केलं होतं आणि या गोष्टीसाठी मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. आयुष्यात पहिल्यांदा आणि शेवटी मी माणसं ओळखायला चुकलेलो आहे आणि खरं सांगू का तर तुझ्या बहिणीला पण ओळखायला चुकलो. मी न तुझ्या बहिणीला आधी खूप काहीतरी समजत होतो, पण ती तुझ्यापेक्षा खूप चांगली आहे, स्वाभिमानी आहे. ती कधीही तुझ्यासारखे कुणापुढे हात नाही पसरत. खरं सांगू, तुम्हाला दोघींना ओळखण्यात मी चूक केली. असं म्हणत आता मात्र अद्वैत कलाची बाजू घेत नैनाला चांगलंच फटकारतो. नैना विचार करते, ह्या कलाने इतक्या दिवसामध्ये याच्यावरती अशी काय जादू केले की हा मला चक्क कलाशी कम्पेअर करतोय. यावरती नैना म्हणते, तू मला कलाशी कम्पेअर करायची काही गरज नाहीये, तिची आणि माझी बरोबरी होऊच शकत नाही. अद्वैत म्हणतो, बरोबर आहे, तू म्हणतेस तेच बरोबर आहे, तुझी आणि तिची बरोबरी ही आयुष्यात कधी होणार नाहीये, कारण तू तिच्या नखाची सर पण नाहीये. ती या घरामध्ये चांदेकरांच्या येऊन सुद्धा, नॉर्मल राहून सुद्धा एक पैसा कुणाकडे न मागता स्वाभिमानात जगते आणि तू आत्ता नाही आलीस तर तुला हे हाराची भीक मागावी लागते. नैना विचार करते, इथे आपले डाळ काही गळणार नाही. त्याच वेळेला कला आता सानिकाला डिझाईन आणून देते आणि या डिझाईन तुझ्या म्हणून तू दे, म्हणजे तू घेतेस ना बाकीच्या लोकांकडून डिझाईन विकत, तसंच अद्वैत सरांना सांग की या डिझाईन तू विकत घेतल्यास आणि जे पैसे काही ठरलेले असतील ना ते पैसे तू मला दे. यावरती मग मात्र सानिका सांगते, ठीक आहे मॅडम. तितक्यात तिथे अद्वैत येतो. अद्वैत कलाला पाहतो आणि काय चाललंय तुझं इथे?
तू इथे का आलेली आहेस असं म्हणत कलाला फटकारतो. त्यावरती कला म्हणते, काही नाही, मला आबांनी सांगितलं होतं इकडे येण्यासाठी म्हणून मी आले होते. अद्वैत म्हणतो, आलेस ना, मग जे आबांनी काम सांगितलंय ते कर, या डिझाईन तुला बघण्याची काहीच गरज नाहीये. यावरती सानिका म्हणते, नाही म्हणजे आबांनी मला सांगितलंय की येणाऱ्या डिझाईन कला मॅडमकडून तुम्ही एकदा चेक करून घ्या. अद्वैत म्हणतो, अच्छा, हिला काय त्या डिझाईन मधलं कळतंय, हिला ह्या सगळ्या जगदंबा स्टोअरमधल्या डिझाईन नाही इथे चालत असं म्हणत अद्वैत कलासमोर तिला जरी काहीही घालून पडून बोलत असला तरी तो नैनासमोर मात्र कलाची बाजू अचूक घेतो आणि कलाला तो आता चांगलंच बोलत असतो. पण समोर कला आल्यावर त्याला काय होतं तर तो कलाशी भांडायलाच लागतो. कलाशी भांडायला लागतो आणि कलाला सांगतो, हे बघ, हे डिझाईन तुला करायची काही गरज नाहीये. यावरती सानिका म्हणते, पण बघा तरी, कला मॅडमनी सिलेक्ट केलेल्या या डिझाईन तुम्ही पाहू शकता. असं म्हटल्यावरती अद्वैत त्या डिझाईन पाहतो आणि चक्क गडबडतो, काय या डिझाईन हिने सिलेक्ट केलाय? ठीक आहे, म्हणजे चॉईस चांगला आहे, पण सिलेक्ट करून काय होतंय, काढणाऱ्याची कमाल आहे ना. ज्याने ह्या डिझाईन काढल्यात ना त्याला ताबडतोब तुम्ही बोलवून घ्या. अद्वैत सानिकाला हे सांगतो की ज्याने ह्या डिझाईन काढलेल्या आहेत त्याला ताबडतोब बोलवून घ्या आणि त्याला ताबडतोब सांगा की मला भेटायला. ह्या डिझाईन साध्या सुद्धा नाही आहेत, या डिझाईनची किंमत लाखोमध्ये आहे, लाखोमध्ये. असं म्हटल्यावर ती कला खूप खुश होते. चला म्हणजे आपल्याला बऱ्यापैकी पैसे मिळाले तर मला या सगळ्यामध्ये घराचं हप्ते भरता येतील आणि घर सोडवता येईल. यावरती कला म्हणते, ठीक आहे सानिका, मग अद्वैत सर सांगतायत ना की त्या मुलीला बोलवून घे, तर बोलावून घे ना आणि दे ना तिला पैसे, काय सर म्हणतात ते. अद्वैत म्हणतो, तू कशाला माझं वाक्य रिपीट करतेस, मी बघेन काय करायचं ते. असं म्हटल्यावरती कला आता केबिनमध्ये बसून डिझाईन काढायला लागते, जेणेकरून या डिझाईनचे लाखो रुपये जे मिळतील ते घेऊन घर सोडवता येईल. आणि ती सानिकाला सांगते, एक काम कर, तू ना रँडमली काही मुलींकडून जर का काढून घ्यायचं असेल डिझाईन तर त्यांना बोलव, त्यांना काही कमिशन दे आणि मग पैसे मला दे, मला पैशाची गरज आहे. तोपर्यंत इकडे आता नैना आबांकडे हार मागायला येते आणि म्हणते, मला ना तो डायमंड आणि सोन्यामध्ये घडवलेला एक्सक्लुझिव्ह नेकलेस पाहिजे. आबा म्हणतात, काय तुला आणि नेकलेस कशासाठी तुला तो नेकलेस पाहिजे? यावरती नैना सांगते, मला तो नेकलेस पाहिजे कारण मी चांदेकरांची सून आहे. आबा म्हणतात, लग्नात जे द्यायचं ना ते दिलंय, आता तुझ्या नवऱ्याला सांगायचं, माझ्याकडे ही मागणी करायची नाही, कारण कसं आहे ना, तुझा नवरा तुझ्यासाठी घेईल काहीतरी. अगं कला बघ किती दिवस झाले ह्या घरात आहे, तर तिने साधी साडी पण नाही घेतली अद्वैतकडून, स्वतःच्या कमाईने साडी घेतली, माझ्याकडून साडीचे पैसे नाही घेतले. अगं शिक तुझ्या बहिणीकडून काहीतरी, असं म्हणत आबा खूप चिडतात आणि आता नैनाला जबरदस्त फटकारतात. नैना विचार करते, या घरात मी चांदेकरांची सून म्हणून आले खरी, पण हा राहुल निकम्मा, मला काहीही इथून मिळत नाहीये, काय करू? या राहुलपेक्षा अद्वैत सोबतच लग्न करायला पाहिजे होतं, असा एक विचार आता मात्र नैनाच्या मनामध्ये तरळून जातो. त्याच वेळेला इकडे कला आता केबिनमध्ये असते. कला केबिनमध्ये असते आणि केबिनमध्ये ती डिझाईन काढण्यासाठी बसलेली असते. कला ज्या वेळेला डिझाईन काढत असते ती विचार करते की लवकरात लवकर जास्तीत जास्त डिझाईन काढते म्हणजे जितके जास्तीत जास्त पैसे मिळतील तेवढे माझं बाबांचं घर पटकन सोडवता येईल. आणि अद्वैत त्यावेळेला बाहेर गेलेला असताना फटाफट डिझाईन काढत असलेली कला त्याच केबिनमध्ये बसून डिझाईन काढत असते. केबिनमध्ये बसून डिझाईन काढत असताना मग मात्र आता इकडे अद्वैत त्याचं काम करून पूर्ण येतो. अद्वैत काम करून आल्यावरती आता मात्र ही माझ्या केबिनमध्ये काय करते असा विचार करत अद्वैत आता खूपच चिडून तिच्याकडे पाहायला लागतो. तोपर्यंत कलाच्या हातातल्या डिझाईनकडे त्याचं लक्ष जातं आणि मग मात्र अद्वैतचा आत्तापर्यंतचा असलेला सगळा राग रुसवा हा निघून जातो आणि कलाच्या डिझाईन तो पाहतच बसतो. कलाचं लक्षच नसतं आणि अद्वैत तिकडे येतो. हे काय काय करतेस तू इथे असं म्हणत तो कलाला फटकारतो. कलाकडे पाहिल्यावर ती कला पण गडबडते. अरे बापरे, म्हणजे जे आपल्याला लपवायचं होतं तेच नेमकं याने पाहिलं की काय असा विचार करत कला आता गडबडून उभी राहते. काय हे सगळं, हे काय हे सगळं डिझाईन तू कुणाच्या घेतल्यास या? आता मात्र कलाकडे काहीच पर्याय नसतो खरं बोलण्याशिवाय. खरं बोलण्याशिवाय काहीही पर्याय नसल्यामुळे कला ताडकन उभी राहते. कला उभी राहते आणि आता ती म्हणते ते हे. अद्वैत म्हणतो त त प प करू नकोस, मला खरं काय ते सगळं कळलंच पाहिजे, मला सगळं खरं कळलं पाहिजे. यावरती आता मात्र कला त्या डिझाईन अद्वैतच्या हातात देते. अद्वैत त्या डिझाईन घेतो आणि काय ह्या तू डिझाईन बनवल्यास? यावरती आता मात्र कलाला खरं बोलण्याशिवाय पर्याय नसतो. कला म्हणते हे बघ, म्हणजे कसं आहे, तू इतर डिझाईन विकत घेतोस ना, आज माझी खूप मोठी गरज आहे, मला माझ्या आई वडिलांचे या सगळ्यामध्ये पैसे भरायचे आहेत, आई वडिलांचे पैसे भरायचे आहेत आणि त्यासाठी मला घराचे हप्ते भरण्यासाठी पैसे हवेत. म्हणून मी सानिकाला म्हटलं की मी तुला या डिझाईन आणून देते, तू जे इतरांना पैसे देशील तेच पैसे मला दे. असं म्हटल्यावर ती मग मात्र अद्वैतला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो इतकंच ना, मग हे तुम्हाला आधी सांगितलं असतंस तरी चाललं असतं. या डिझाईन साध्यासुध्या नाही आहेत, या लाखोंच्या डिझाईन आहेत. तू ना तुला जितके पैसे हवे असतील तितके पैसे घेऊ शकतेस आणि या सगळ्यामध्ये मी तुला अजिबात रोखणार नाही. कला विचार करते अरे बापरे, म्हणजे हा खडूस इतक्या पटकन बदलला सुद्धा. पण अद्वैतला त्या डिझाईन खूप आवडलेल्या असतात आणि कला हे काम करते म्हटल्यावरती तो आता लगेचच काही लाखांचा चेक काढून कलाला देतो आणि हे घे, यापुढे तू न चांदेकरांच्या इथे डिझाईन बनवून देशील. तसंही आम्ही बाहेरून डिझाईन विकत घेतो ना, मग या डिझाईन असल्या तरी काय झालं, मला ह्या डिझाईन चालतील असं म्हणत अद्वैत त्या डिझाईनचा लाखोचा चेक देतो. कलाचं सगळं काम होतं. अद्वैत म्हणतो पण एक गोष्ट करायची, आता तू दुसऱ्या कोणासाठी काम करू शकत नाहीस, तुझ्या जगदंबा स्टोअरसाठी पण नाही. कला म्हणते ठीक आहे, जोपर्यंत मला गरज आहे ना पैशांची तोपर्यंत मी हे काम नक्की करेन. अद्वैत म्हणतो पण तसं तुला आता मात्र डील करावं लागेल. एक डील करावं लागेल की 1 वर्ष 2 वर्ष तू दुसरे कुठेही डिझाईन करणार नाहीस. यावरती कलाला नाईलाज होतो. कलाला मात्र आता पैसे हवे असतात, त्यामुळे कला अद्वैतसोबत फायनली डील करते. लाखो रुपये मिळून कला आता आईवडिलांचं कर्ज फेडणार असते आणि नैनाला सुद्धा आपल्याला काही नेकलेस मिळणार नाही, अद्वैत आणि आबा ताकास तूर लागून देणार नाहीत हे समजल्यामुळे स्वतःचा माज उतरत तोच नेकलेस आता कलाकडे येणार असतो. कलाकडे तो नेकलेस कसा येणार पाहणं रंजक ठरणार.